वार्ड क्रमांक 15 मध्ये सुवर्णा जाधवचाच बोलबाला. वार्ड क्रमांक 15 मध्ये सुवर्णा जाधव यांचेच वर्चस्व, नागरिकांचा मोठा प्रतिसाद. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या प्रभाग क्रमांक 15 मधील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार सुवर्णा दत्ता जाधव, प्रियंका परशुराम गायकवाड, विद्या दीपक खैरे, अनिल माधवराव शिंदे यांच्या प्रचारास वार्ड क्रमांक 15 मधून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या चारही उमेदवारांना निवडून आणण्याचा विश्वास नागरिकातून व्यक्त होत आहे. प्रभागातील नागरिकांच्या अडचणी, समस्या सोडविणे आणि विकास कामे करण्यास कटिबद्ध असल्याचे सुवर्णा जाधव यांनी सोशल मीडियाशी बोलताना जाहीर केले. नागरिकांनी दिनांक 15 रोजी धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करावे असे आवाहन केले.
नमस्कार, मी सुवर्णा दत्ता जाधव, शिवसेना पक्षाची उमेदवार, वॉर्ड क्रमांक 15 ब मधनं. आज आम्ही शिवसेना पक्षामार्फत आमच्या चारही नगरसेवकांनी गेली 10 वर्ष दोन टर्म जो नागरिकांनी विश्वास टाकून आम्ही जे कामं केली, त्यामध्ये आम्ही 18 कोटी 50 लाखचा निधी आणून त्या आमच्या प्रभागामध्ये कल्याण रोड भाग असेल, केडगाव भाग आहे, आम्हाला नवीन जॉईंट झालेला साईनगर, ओंकार ट्रेडर्सच्या तिथे आतमध्ये साईनगर, गजानन महाराजांच्या मठाच्या तिथे आम्ही रस्ता कॉन्क्रिटीकरण केलेला आहे. त्याचप्रमाणे साईनगरमध्ये देखील आम्ही पूर्णतः भागामध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण केलेले आहे. आम्ही विकास नक्कीच करत आहोत.
पुढचं.
आता पुढचं, आता जे इलेक्शनला आपण उभे आहेत, तर आता पुढचे जे काही कामं असतील त्याला कसं तुम्ही पाठपुरावा करणार, कसे करणार?
नवीन वार्ड जोडला गेलेला आहे.
आज माझ्या 15 नंबर वॉर्डला जो नवीन भाग जोडलेला गेलेला आहे, आता वॉर्ड देखील खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी 15 नंबर वॉर्डला नवीन भाग जोडले गेले आहे. आम्ही ज्या पद्धतीने दोन टर्म आगरकर मळा असो, कल्याण रोड असो किंवा केडगावचा काही भाग होता, तर त्या ठिकाणी आम्ही भरपूर प्रमाणात कामं केलेली आहेत. ज्या मूलभूत गरजा होत्या त्याही नागरिकांच्या पूर्ण केलेल्या आहेत. तर आज मी एवढंच सांगेल की जो आम्हाला नवीन भाग जोडला गेलेला आहे त्या ठिकाणी देखील आम्ही आमचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमार्फत आमच्या प्रभागामध्ये निधी आणून आम्ही राहिलेला जो नवीन भाग आहे तिथे देखील आम्ही सुधारणा करणार आहोत आणि तोही भाग आम्ही त्या ठिकाणी पूर्णतः रस्ते कॉन्क्रिटीकरण असो किंवा ड्रेनेज लाईन असो किंवा पाण्याचा प्रॉब्लेम असो, तोही आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहोत. तर मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की आता जे 15 तारखेला इलेक्शन आहे, तुम्हाला शिवसेना पक्षालाच मतदान करून आपला प्रभाग सुधरवायचा आहे. त्याच्यामुळे नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की आमचे जे पक्षातील आम्ही चारही नगरसेवक अनिल भाऊ शिंदे, त्याचप्रमाणे प्रियंका प्रशांत गायकवाड, विद्याताई खैरे आणि मी स्वतः सुवर्णा दत्ता जाधव, आम्ही चारही नगरसेवक या येथील पुढच्या काळामध्ये आपण आमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे की 2 टर्म आम्ही खूप प्रमाणात आमच्या वॉर्डचा विकास केलेला आहे, तर येत्या काळामध्ये देखील 15 तारखेला आपण शिवसेना पक्षालाच मतदान करून आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.